हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. काल माझ्याकडे एक काकू आल्या होत्या, असतील ऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या. त्यांचं म्हणणं होतं, त्यापूर्वी एकत्र फॅमिलीत होत्या, त्यामुळे ते सगळ्यांचं सगळं केले, कोणाची बाळंतपणं असतील, कोणाचं दुखणं असेल, काही मी सगळ्यांचं भरपूर केलं हो. आता मला काही होत असलं की मला कोणी करणारं नाही आहे बघा, ही त्यांची खंत होती. मग मला वाटलं हा विषय पण आपण डिस्कस करूया, बरेच लोकांना असं वाटत असेल. पहिली गोष्ट, आपण सगळेच संसारात आता ते जास्त केलं असेल, त्यांच्या फॅमिलीज मोठ्या होत्या, हां, सगळे नंदा दीर सगळे एकत्र होते, सासू सासरे, चुलत सासू सासरे, त्यामुळे ते जरा जादा केलं असेल. आपल्या पिढीनं जरासं कमी केलं असेल, पण आपणही केलेलं आहे कोणाचं. आपल्याला एक कधी कधी असे अनुभव येत असतील, ते आपण काय ह्याच्यासाठी करूया. एक म्हणजे ज्या गोष्टी आपण करताना आपल्याला आनंद मिळत होता, आपण आनंदानं त्या गोष्टी ती कामं करत होतो. Am I right? आपल्याला कोणी तू हे कर अमुक कर म्हटलेलं नव्हतं, आपण होऊन आपण आनंदानं त्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. तेव्हा आपल्याला आनंद का वाटत होता? तेव्हा आपण काही अपेक्षा ठेवलेल्या नव्हत्या, आता मी करते ते माझे म्हातारपणी करू दे तसं. आणि मेन म्हणजे तुम्ही बिझी होता तेव्हा. आणि आत्ता काय झालंय, त्यांचं वय पण जास्त आहे, त्यामुळे त्यांना जास्त होत नाही काही करायला, त्यामुळे त्यांना आत्ता वाटते मी एवढं सगळं केलं, आज माझ्याकडे कोणी बघत नाही, कोणी आलं तरी माझ्याशी बोलायला सुद्धा वेळ नसतो. अमुकेची बाळंतपणं केली, अमुकेची दुखणी काढली, अमुक तमुक सगळं बरंच सांगत होत्या. पण मी त्यांना म्हटलं, तेव्हा तुम्ही करताना तुम्हाला आनंद मिळाले? येस मिळाले, आनंद मिळाले, मला भरपूर आनंद मिळाले. आणि मला कोणी काही तू कर हे म्हटलेलं नव्हतं, मी होऊन करत होते. सगळे म्हणायचे, हां सुभद्रा काकू असली की काही बघायला लागत नाही.
एवढ्या त्या हे होत्या, सगळ्यांना त्यांच्यावर विश्वास होता, त्यामुळे त्या पण उत्साहानं करायच्या. आज त्यांचं वय झालेलं आहे, त्यामुळे आता त्यांना काम नाही आहे मेन म्हणजे, हां, त्यामुळे त्या बसून काय करतात, मागचं आपले पास्टबद्दल विचार करत बसतात. त्यामुळे मी त्यांना म्हटलं बोलताना, आता तुम्ही दगड व्हायचं, हं? आपल्याही सगळ्यांना माझ्या दगड व्हायचं आपण. दगड म्हणजे काय, कोणी काही म्हणू देत, कोणी काही करू देत न करू देत, आपल्याला त्यातनं काही फरक पडत नाही. अहो दगडावर तुम्ही किती पाणी होतं, दगडाच्या आत जाते का काही? नाही. त्यामुळे आपणही दगड बनायचं, हा मी त्यांना सल्ला दिला. मला माहीत नाही हा सल्ला बरोबर आहे का, पण मला त्या क्षणाला वाटलं म्हणून मी त्यांना सांगितलं. आणि मला वाटतं आपणही सगळ्यांनी थोडंफार दगड बनायला पाहिजे. नाही ते प्रत्येक गोष्टीला आपण काळजी करत गेलो, हो मी तिचं हे केलंय, आज तिनं माझ्या वेळेला हे केलं नाही, घरी आली होती तरी माझ्याशी न बोलता गेली, जाऊ देत ना. तुम्ही लहानपणी तिला अंगा खांद्यावर खेळवलं असेल, तिची आजारीपणा काढली असेल, आज ती गडबडीत आली असेल, त्यामुळे तुमच्या सुनांशी त्यांच्या यांच्याशी बोलून गेली असेल, असा विचार करा ना. तुम्ही हा विचार का करता माझ्याशी ती न बोलता गेली? तिनं सांगितलं होतं तुम्हाला मला घे, मला अंगा खांद्यावर खेळव म्हणून? नाही, तुम्हाला आनंद वाटत होता म्हणून तुम्ही करत होता. म्हणून मला म्हणायचं आहे, आपणही सगळ्यांनी कधी कधी तरी, कायम नाही, आपण दगड व्हायला पाहिजे. म्हणजे संवेदना काही ठेवून घ्यायचं नाहीत. म्हणजे कोणी वाईट म्हणू देत, विचारू देत, न विचारू देत, एव्हरीथिंग is okay. का म्हणजे काय होते, लोक कसं तुम्ही वागलात तरी नावं ठेवणारेच असतात. कसंही वागा तुम्ही, लोक नावं ठेवतातच. त्यामुळे आपण लोकांकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाहीये.
इवन म्हातारपणीची गोष्ट झाली ही, काही यंगस्टर्सना पण प्रॉब्लेम असतो. अहो मला सगळं असं बोलतात बघा घरात, मला अमुक हे करतात, अमुक हे. नो डाऊट तुमचे बदल घडायचे असले, घडायला पाहिजे असले, तुमचे काही त्रुटी असल्या तर तुम्ही त्या त्रुटी सुधारायला पाहिजे. नाही ते सारखं लोक बोलतात म्हणून काही काळजी करू नका, दगड बना. आपल्याला गाढवाची गोष्ट माहिती आहे का नाही? गाढव आणि बाप आणि लेक जाते जात होते, दोघंही चालतात. म्हणाले काही माणसं आहेत, मुलाला बसवलं की म्हणाला ह्या बघा यंग मुलगा बसलाय आणि म्हातारा बाप चालत सुटलाय. बापाला बसवलं की म्हणाला बाप कसला बाप आहे हा, स्वतः बसलाय आणि मुलगा चालत. म्हणजे तुम्ही कसं वागलात तरी आपले अवतीभोवती, तर तुमचे घरात असेल, तुमच्या सोसायटीत असेल, ऑफिसमध्ये असेल, कुठेही असेल, लोक बोलत असतात. अशा वेळी आपण दगड बनायचं, म्हणजे कुठली गोष्ट आत घ्यायची नाही. तुम्ही मनात त्या गोष्टी लावून घेतल्यात की काय होते, तुम्हाला वाईट वाटते, साहजिकच आहे. त्यामुळे आपण त्या गोष्टी आत घेतल्याच नाही. गौतम बुद्ध म्हणतो तसं, तू कोणालाही गिफ्ट दे, त्यानं आता गिफ्ट स्वीकारलं नाही तर तर कोणाला गेलं, तुला स्वतःकडे राहिलं. तसंच समोरची व्यक्ती काही आपल्याला बोलली तरी आपण ती स्वीकार केली नाही म्हणताना ती त्या व्यक्तीला राहिली. हा छोटासा विचार करूया ना. नाही ते तो मला असं म्हणाला, ती मला असं म्हणाली, सांगायचं बोलायचं, तो एकदा म्हणतो, आपण हजार वेळा म्हणतो आणि मनाला वाईट वाटून घ्यायचं, एक प्रकारचे डिप्रेशनमध्ये जायचं, ही काही चांगली गोष्ट आहे का? नाही. पण तुमच्या मनाला विचारा, तुमचं मन काय म्हणते त्याचे प्रमाणे वागा. लोकांचं बिलकुल लक्षात घेऊ नका. तुमच्या मनाला विचारा, मी असं वागले हे बरोबर आहे का? बरोबर आहे. मला ह्यातनं आनंद मिळाला, ठीक आहे, आनंद मिळाला.
Question ends there. आणि मेन इम्पॉर्टंट थिंग म्हणजे आपण कोणाकडनंही काही अपेक्षा ठेवायची नाही. अपेक्षा ठेवली का नाही दुःख आलंच. म्हणून भगवद्गीतेत म्हटलेलं आहे, कर्मण्येवाधिकारस्ते न फलेषु कदाचन. म्हणजे तू तुझं कर्म काम करत जा, फळाची अपेक्षा बिलकुल ठेवू नका. त्यामुळे आपलं कर्म करत जायचं. हे माझं काम आहे, मी काम करत गेले की झालं. फळाची अपेक्षा करायची नाही. फळाची अपेक्षा केली की दुःख यायचे संभावना आहे. त्यामुळे बिलकुल अपेक्षा ठेवायच्या नाही. मला आनंद मिळते म्हणून मी हे करते. मी कोणाला काय दिलं, ओके, मला आनंद मिळतो त्यातनं म्हणून दिला, मला त्यांना परत द्यायला पाहिजे ही माझी अपेक्षा नाही. त्यामुळे आपण कोणाकडनंही काही अपेक्षा ठेवायची नाही. जे काही आपल्याला पटते, आपल्याला शक्य आहे तर करत जायचं आणि त्या गोष्टीचा आनंद घ्यायचा. बघा तुम्हाला कसं काय वाटलं ते आजपासून गरज पडेल तेव्हा आपण सगळ्यांनी दगड बनायचं. ओके, अच्छा, have a good day.